नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज बघा मी ह्या शेवगाच्या शेंगा आहेत, ह्यांना ना कापून साफ केलेल्या आहेत आणि धुवून पण घेतल्यात. तर मस्त असे शेवगा मसाला करणार आहे मी, सुक्या फ्राय करणार आहे आणि मुगाची डाळीचं वरण. तर आता हे जे शेवगाच्या शेंगा आहेत ना, ह्या पहिले आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर मी एका कढईमध्ये शेंगा टाकून घेतल्या आहेत, पाणी ओतून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपण अगदी थोडीशी हळद, खूप जास्त हळद नाही टाकायची आपल्याला, थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे शेंगा आहेत ना चविष्ट लागतात खायला. आता आपण हे शिजवून घ्यायचं आहे. चला आता शेंगा मी शिजवायला ठेवलेल्या आहेत. आता दुसऱ्या गॅसवरती आहे ना, इथे मी जरा मुगाची डाळीचं वरण बनवणार आहे. तर मी इथं डाळ घेतली आहे बघा. आता ही धुवून घ्यायची आपल्याला 2-3 पाण्याने. तर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. डाळ धुवून झालेली आहे. आता यामध्ये पाणी ओतून घेते मी आणि डाळ आहे ना टोपामध्ये शिजायला ठेवते मी. आपण गॅस चालू केलेला आहे आणि मध्यम गॅसवरती हळूहळू शिजू द्यायची आपल्याला डाळ. अगदी थोडंसं तेल ओतून घेतले. आता शेंगांना बघा छान उकळी आलेली आहे. आता इथे थोडंसं मी झाकण ठेवते आणि शिजवायचे आहेत, आपल्याला खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत. थोडासा गॅस आपल्याला बारीक करायचा आहे, मध्यम केलेला आहे. तर इकडे बघा डाळीला पण उकळी आलेली आहे आणि वरचा जो फेस येतो ना तो काढून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने आता डाळ आपली हळूहळू शिजू द्यायची आहे. इथे मी डाळीसाठी एक टोमॅटो घेतले, हा कापून घेते आणि थोडीशी लसूण सोलून घेते फोडणीसाठी. तुम्हाला असंच वरण करायचं असेल तर तुम्ही तसं पण करू शकता. इथे मी टोमॅटो टाकणार आहे. एक 4-5 पाकळ्या मी सोलून घेते. तर मैत्रिणींनो, तुम्ही पहिल्यांदाच जर रेसिपी पाहत असाल, पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल प्रेस करा. त्यामुळे काय होईल, माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर शेंगा बघा अशा फुटल्यात ना, बस एवढ्या शिजवायच्या, जास्त नाही शिजवायच्या, नाहीतर मग तो असं गाळ होईल. तर आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत, गॅस बंद केला आहे. आता ह्या शेंगा मी काढून घेते पहिले. तर पाण्यातनं मी काढून घेतले आहेत बघा अशा पद्धतीने. आता मस्त याला आपण फोडणी देऊ शेंगांना. ते इथे मी तव्यामध्येच करणार आहे.
गॅस चालू केला आहे, तवा ठेवला आहे, तर गरम होते. यामध्ये 1-2 चमचे आपण पळी तेल टाकून घेऊया. बघा तेल ओतून घेतले. आता यासाठी ना आपण मसाला काढून घेऊया. इथे मी थोडे थोडे सगळे मसाले काढते. लाल तिखट आहे, हळद, धना जिरा पावडर, गरम मसाला, असे हे सर्व मसाले आपण काढून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये मी कांदा लसूण मसाला म्हणतो ना आपण, काळा मसाला, तो टाकला आहे मी. त्यानंतर आपण यामध्ये थोडं मीठ टाकूया. आपण शिजायला पण मीठ टाकलं होतं म्हणून आता कमी टाकायचं आहे. आता या मसाल्यांमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं ओतून आणि असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे डायरेक्ट आपण तेलात जर मसाले टाकले ना तर जळून जातील, म्हणून अशा पद्धतीने करायचं. तर मस्त असं मसाला शेंगांना लागतो पण आणि जळत पण नाहीत. आता बघा तेल आहे ना गरम झाले, गॅस बारीक होता केलेला मी. आता इथं मोहरी टाकले फोडणीला, मोहरी टाकलेली आहे फोडणीला आणि ती फुटली ना का मग मी अद्रक लसूण घेतले, एक पाव चमचा आलं लसूणची पेस्ट टाकले, ती परतून घ्यायची आपण अशा पद्धतीने. आणि नंतर हा जो मसाला आपण आता मिक्स केला आहे पाणी टाकून तो ओतून घ्यायचा आहे. आता सर्व मसाला असा छान असा परतून घ्यायचा. बघा असा मस्त छान परतून घेतला की मस्त असा ह्याचा ना वास सुगंध येतो मसाल्याचा तळलेला. आता आपण ह्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. ह्या पद्धतीने तुम्ही नसेल कधी बनवले ना, नक्की बनवा. इतक्या छान लागतात फ्राय केलेल्या शेंगा, लई भारी लागतात खायला. नक्की बनवून बघा तुम्ही. जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा तुम्ही असंच पण खाल्लत ना तरी पण मस्त लागतात भरपूर. आता मसाल्यामध्ये आपण छान मिक्स करून घेतले बघा, किती छान असा मस्त वास सुटलाय. आता यामध्ये आपण सर्व मिक्स करून झालंय ना, आता यामध्ये मी आणखीन एक वस्तू टाकणार आहे. तर बघा आता यामध्ये थोडंसं आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, 1-2 ते 3 चमचे मी हातानेच टाकते. आणि हे छान आता मिक्स करायचं. पहिलेच आपण शेंगदाण्याचा कूट टाकला मग जळून जाईल, कारण आपण शेंगदाणे भाजून कुटून ठेवलेले होते. बघा अशा पद्धतीने आता मिक्स केलं आहे. आता गॅस बारीक करून आपल्याला एक वाफ काढायची, फक्त 1 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया.
हां, आता झाकण ठेवल्यानंतर 1 मिनिटाने आपण लगेच उघडून दाखवते तुम्हाला मी. तर इतक्या मस्त फ्राय झाल्यात ना, खूपच मस्त. बघा, अशा ह्या तळलेल्या शेंगा खायला खरंच छान लागतात, नक्की बनवा तुम्ही पण. आता मी वरणाला लगेच फोडणी देते, कारण आपली डाळ पण शिजलेली आहे. आता इथे ही डाळ शिजले बघा, मस्त शिजले गेले. तर आजचं मुगाच्या डाळीचं वरण आहे. आता यामध्ये 2 पळी तेल टाकून घ्यायचं. आता तेल गरम झालं ना का इथे पाव चमचा मोहरी, त्यानंतर जिरं. कसं मोहरी जराशी फुटल्यानंतर जिरं टाकायचं आहे म्हणून थोडा वेळ थांबले होते मी. आता इथे मी लसूण, हिरवी मिरची सोबतच आपण थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. बघा छान असं परतून झालं आहे थोडंसं, म्हणजे कलर याचा मिरच्या वगैरे तळल्या गेलेल्या आहेत, लसणाचा पण कलर बदलला आहे. आता इथे मी तो टोमॅटो आहे, त्याचबरोबर कढीपत्ता हे टाकून घेतले आणि छान परतून घ्यायचा टोमॅटोला. बघा मस्त असं परतवून झाला आहे. अशी कडक फोडणी दिली ना का डाळ खायला खूप छान लागते. ही मुगाच्या डाळीचं वरण खूप छान लागतं खायला. थोडीशी म्हणजे हिंग टाकले मी, हळद सर्व मिक्स करून घेतले. आपण आता जी डाळ शिजवलेली आहे ही ओतून घेऊया. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. छान अशी उकळी आली का बघा, उकळी आली, मस्त वरण झालेलं आहे मुगाच्या डाळीचं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना माझी तर नक्कीच लाईक करा. छान उकळी आलेली आहे. चला आता भूक पण लागले, ताट करते. मस्त गरमागरम वाफळलेला भात, मुगाच्या डाळीचं वरण, आणि त्याचबरोबर आपण तळलेल्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा आहेत ना तळलेल्या, त्या मस्त लागते खायला.
तुम्ही पण असं बनवा. आणि ह्या शेवगाच्या शेंगा आहेत ना, तुम्ही अशा फ्राय करून डब्याला पण दिल्यात ना तरी खूप छान लागतील. तर मैत्रिणींनो, या जेवायला तुम्ही पण. बघा, मस्त असं आपला ताट तयार आहे. चला तर बाय बाय.